त्यांनी काल बोलताना असं पण म्हणलेलं आहे की ज्यावेळेस बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत माझ्याकडे भेटायला आले होते त्यावेळेस त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये गैरसमज होता किंवा राग होता, परंतु ज्यावेळेस त्यांनी तिथल्या माजी आमदारांविषयी मला काही गाराणे सांगितले त्यावेळेस माझा राग कमी झाला, परंतु आताचं हे प्रकरण बघता सोपल बरे आहेत असं वाटतं, असं ते पण ते काल म्हणाले.
माझं घराणं 1985 सालापासून ते सोपलच्या विरोधात लढते. माझ्या वडिलांनी बाबुराव गाडेगावकरांचा प्रचार केला, मी किसन आबांचा केला, मी प्रभाताईंचा केला, सगळ्यात त्यांच्या प्रत्येक निवडणुकीत आम्ही विरोधात आहे. आणि मी त्यांना काय गाराणं सांगू, आमच्या ती पाचवीलाच पुजलेला की त्यांचा आमचा विरोध, त्यामुळे त्यांना गाराणं सांगून मला काय फायदा होणार आहे त्याचा? काय कारण सांगितलं म्हणजे काय सांगितलं त्यांना कारण सांगायचं, आणि त्यांच्याकडनं काय अशी ती सोपल काय मला मिठ्या मारणार आहेत का? काय कारण त्यांना सांगितलं म्हणून सोपल माझ्यासाठी काय करणार आहे का? मी कशाला कारण सांगायला बसू त्यांना घेण्या देण्याचं.
त्यानंतर असं देखील मनोजदादा म्हटले होते की फडणवीस यांनी फितुरीचे संस्कार यांच्या डोक्यात घुसवलेत आणि मराठ्यांचे तुकडे करायला त्यांनी आमच्या अंगावर सोडलेलं आहे, तर यांच्यापेक्षा सोपलच बरे असं देखील परत एकदा त्यांनी डबल उल्लेख केलेला आहे.
मुळात आता ती सोपल बरे म्हणतात ना, ती सोपलाची माणसं तिथं जाऊन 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 एक वर्ष झालं सोपलाची सगळी पदाधिकारी त्या दादाच्या कडनच आहे आणि दादाला सारखं सांगतात की माझ्याबद्दल काही ना काही, मग ती सारखा सोपल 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 विषय दादांच्या पण पोटात होता. ते बरं झालं आता पोटात आला, आमच्या बार्शीला कळलं तरी नेमकं मराठ्याचा आमदार पाडायचा आणि सोपलला निवडून आणायचं काय, बहुतेक दादांनी काही विचार वगैरे केला की काय, आता मला पण प्रश्न पडेल. आणि तालुका बघतोय सगळा, तालुक्याने बघू द्या, तालुक्याने जी भूमिका घेईल ती मला मान्य आहे. शेवटी जनता जनार्दन आहे, त्यांच्या पुढं तर माझी जायची कॅपॅसिटी नसतीच.